भाजप हा शिस्तबद्ध पक्ष आहे, खोटे बोलले जात नाही असा माझा समज होता. पण खोट्याशिवाय काहीच बोलले जात नाही. निष्क्रिय खासदारासाठी भाजप इतकी ताकद का लावत आहे, असा सवाल माजी मंत्री अजितराव घोरपडे यांनी उपस्थित केला. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा उल्लेख फसवणीस असा करून त्यांचे संजय काकामध्ये काय अडकले आहे, हेच कळत नाहीये. संजय काकांना कवठेमहांकाळ तालुक्यात पाय ठेवण्याची संधी देऊ नका, अशा शब्दात टीकास्त्रही सोडले. सांगली लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांच्या प्रचारार्थ कवठेमहांकाळ येथे आयोजित प्रचारसभेत घोरपडे बोलत होते. यावेळी उमेदवार विशालदादा पाटील, राजवर्धन घोरपडे, गजानन कोठावळे, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष संजय हजारे, धनाजी पाटील, प्राध्यापक दादासाहेब ढेरे, भारत डुबुले, वैभव नरुटे, महेश पवार, दिलीप झुरे देशमुख, गणेश पाटील, बाळासाहेब पाटील, महेश पाटील, अयाज मुल्ला आदी उपस्थित होते.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.